कलाकार अनेकदा वेगवेगळ्या भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन करत असतात, पण असे काही मोजकेच कलाकार असतात ज्यांना बहुरूपी भूमिका साकारण्याची संधी मिळते. अभिनेते sagar deshmukh हे त्यातलेच एक कलाकार आहेत. आजवर त्यांनी अनेक भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण केलं आहे. चला तर पाहूयात sagar deshmukh यांनी साकारलेल्या व त्यांच्या गाजलेल्या काही प्रसिद्ध भूमिका. भाई व्यक्ती की वल्ली. महेश मांजरेकर दिग्दर्शित भाई व्यक्ती की वल्ली या पु.ल देशपांडे या चित्रपटात sagar deshmukh यांनी पुलंची भूमिका साकारली होती. या चित्रपटातील sagar deshmukh यांनी साकारलेली पुलंची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली. पुलंसारखी देहबोली, बोलण्याची पद्धत हे सगळंच त्यावेळी प्रेक्षकांना भावलं होतं. शिवाय यासाठी sagar deshmukh यांचं कौतुकही झालेलं पाहायला मिळालं. तर हा चित्रपटही प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडला. डॉक्टर babasahebambedkar. Star प्रवाह वाहिनीवरील डॉक्टर babasahebambedkar या बाबासाहेबांची गौरवगाथा सांगणाऱ्या मालिकेत अभिनेते sagar deshmukh बाबासाहेबांच्या भूमिकेत पाहायला मिळाले होते. तर sagar deshmukh यांनी तरुणपणातील babasahebambedkar साकारले होते. डॉक्टर babasahebambedkar यांची भूमिका साकारत असताना sagar deshmukh यांना प्रेक्षकांकडून अनेकदा कौतुकाची थाप देखील मिळाली होती. शिवाय कलाविश्वातील मंडळींनीही त्यांचं या भूमिकेसाठीही कौतुक केलं होतं. बाबासाहेबांची अगदी हुबेहूब भूमिका sagar deshmukh यांनी साकारली आणि म्हणून त्यांनी साकारलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. गजानन कुलकर्णी. YZ या चित्रपटात अभिनेते sagar deshmukh एका वेगळ्याच भूमिकेत पाहायला मिळाले होते. रंगभूमीची पार्श्वभूमी असलेले sagar deshmukh नेहमीच हटके भूमिकेत पाहायला मिळतात. या चित्रपटातील त्यांनी साकारलेली गजानन कुलकर्णी ही भूमिका सुद्धा तितकीच गाजली. या चित्रपटात ते विनोदी भूमिकेत पाहायला मिळाले होते. त्यामुळे विनोदी, गंभीर अशा विविध भूमिका आजवर त्यांनी साकारल्या आहेत. शिवाय या दरम्यान ते किरकोळ नवरे या नाटकातही पाहायला मिळत आहेत. तर लवकरच sagar deshmukh कलर्स marathi वाहिनीवरील सुख कळले या नव्या कोऱ्या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. या मालिकेत त्यांच्यासह अभिनेत्री स्पृहा जोशी मुख्य भूमिकेत झळकणार आहे. त्यामुळे तुम्ही या नव्या जोडीला एकत्र पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.